योजनेच्या देखभाल व दुरुस्ती करिता खर्च करणे. दुसरा मुद्दा आहे पाणी पुरवठा कर्मचाऱ्याचे मानधन व पोलिंग यांचेवर खर्च करणे. तिसरा मुद्दा आहे गावातील कुटुंबाकडून पाणी पट्टीच्या स्वरूपात पाणी ठराविक दर वसुली करणे. चौथा मुद्दा आहे गावातील वीज बिल डिजिटल पावडरचा खर्च करणे. पाचवा मुद्दा आहे गावातील विहिरीवर टाकलेल्या लोखंडी गटर व विहिरीतले उतरण्यासाठी केलेल्या लोखंडी पायांना दरवर्षी साफ करायला लागतात. सहावा मुद्दा आहे पाणी पुरवठा योजनेसाठी होणारा एकूण खर्च आणि व्यापारापासून मिळणारे एकूण उत्पन्न यांच्या तोंडाबंद ठेवणे, म्हणजे ताळेबंद ठेवणे म्हणजे आर्थिक अंदाजपत्रक करणे. ताळेबंद. धन्यवाद.